लोकसभेची बैठक झाली पदाधिकाऱ्यांची, काय नियोजन करण्यात आलं, काय रिस्पॉन्स आहे?
निवडणुका घोषित झाल्यानंतर आमचे अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व लोकसभा क्षेत्रात नियोजनाच्या बैठका सुरू केल्या आहेत. आज सकाळी अकोल्याची बैठक पार पडली, आता वर्धा लोकसभेची बैठक पार पडली आहे. वर्धा लोकसभा मागच्या दोन्ही 14 आणि 19च्या निवडणुकीत आम्ही चांगल्या मताने जिंकलो आहोत. दोन्ही वेळी आम्हाला 53% आणि 54% मतं मिळाली आहेत. आणि आता जो संदेश आम्हाला मोदीजींनी दिलाय की लोकसभेची निवडणूक नाही, बूथची निवडणूक लढा, त्यानुसार बूथपर्यंतचं नियोजन हे आम्ही केलेलं आहे. प्रत्येक बूथ जिंकायचा, ज्या बूथमध्ये कमी मतं होते त्या बूथमधली मतं कशी वाढवायची आणि बूथमध्ये 51% मतं मिळाले पाहिजेत, अशा प्रकारचं नियोजन आम्ही केलेलं आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची तयारी आमच्या संपूर्ण टीमने केली आहे आणि मला विश्वास आहे की मागील वेळेसपेक्षा देखील चांगल्या मताने आम्ही या ठिकाणी निवडून येऊ.
हो, महायुतीची बैठक आता कधी आहे आणि कधी लिस्ट जाहीर होईल दुसरी?
महायुतीची बैठक ही लवकरच होईल. बैठक झाली नसली तरी आम्ही आपापसात संपर्कात आहोत. आमच्या ज्या काही चर्चा आहेत त्या चाललेल्या आहेत. जेव्हा केव्हा फॉर्मल बैठक होईल त्या दिवशी सूची आम्ही बाहेर देऊच, पण त्याला काही फार काळ लागेल असं मला वाटत नाही.
रामटेक बद्दल अजूनही तिढा कायम आहे.
नाही, असा याच्याबद्दल कायम आहे किंवा त्याच्याबद्दल कायम आहे असं म्हणता येणार नाही. शेवटी एकत्रितपणे जेव्हा आम्ही तुम्हाला सांगू त्यावेळी तुमच्या लक्षात येईल, तिढे सगळे सुटणार आहेत.
प्रचार जोमानं सुरू झालेला आहे रामदासजीचा. असो, जे जे चार उमेदवार तुम्ही जाहीर केले, सगळ्यांचा प्रचार जोमानं सुरू आहे.
सगळ्यांचा प्रचार चाललेला आहे, जनतेतले लोक आहेत आणि मला विश्वास आहे की पुन्हा एकदा आधीपेक्षा जास्त मतं ते मिळवतील आणि त्या दृष्टीनेच प्रचाराचं नियोजन केलेलं आहे.
Thank you.